sindhi समाजाचे नूतन वर्ष आणि भगवान साई झुलेलाल यांच्या 1075व्या जन्मोत्सवानिमित्त सिंधी सेवा दलातर्फे चेटीचंड महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. रविवार दिनांक 30 मार्च रोजी हा महोत्सव Deccan College banquet hall, Deccan College ground, Bombay सॅपर्सजवळ, येरवडा, Pune येथे होणार आहे, अशी माहिती सिंधू सेवा दलाचे माजी अध्यक्ष सुरेश जेठवानी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अध्यक्ष अशोक वासवानी, विजय दासवानी, सचिव सचिन तलरेजा, किरण फेरवानी, देवेंद्र चावला, जय पिंजानी आदी उपस्थित होते. याविषयी अधिक माहिती देताना सुरेश जेठवानी म्हणाले, चेटीचंड महोत्सवात सांस्कृतिक कार्यक्रम आणि sindhi समाज बांधवांचा मेळावा होणार आहे. सायंकाळी 7 वाजता भगवान साई झुलेलाल यांच्या प्रतिमेचे पूजन आणि आरती करून सामाजिक आणि सांस्कृतिक महोत्सवाची सुरुवात होईल. मुंबईतील प्रसिद्ध गायक शुभम नाथानी, प्रियांशी करवाणी, रितिका सुंदरानी, अमान सुंदरानी आणि मोहित शेवानी यांच्यासह 17 गायक कलाकारांसह देवांश एंटरटेनमेंट प्रस्तुत sindhi सिम्फनी बँड, sindhi ऑर्केस्ट्राचा लाईव्ह कॉन्सर्ट होणार आहे. sindhi समाजात कपिल शर्मा अशी ओळख असलेल्या मोहित शेवानी कार्यक्रम संचलित करणार आहेत. जनरेशन नेक्स्ट डान्स अकॅडमीतर्फे नृत्यकलेचे सादरीकरण होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाने महोत्सवाची सांगता होईल. या महोत्सवासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मिलेनियम सेमीकंडक्टर्स इंडियाचे संस्थापक आणि व्यवस्थापकीय संचालक हरेश अभिचंदानी असणार आहेत. pune आणि पिंपरी चिंचवड परिसरातील 4000हून अधिक sindhi बांधव या महोत्सवात सहभागी होतील. sindhi समाजाचा विकास करून समाजाच्या संस्कृतीविषयी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे आणि सिंधू समाजाच्या परंपरा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. sindhu seva dal गेली 38 वर्षे कार्यरत आहे, असेही सुरेश जेठवानी यांनी यावेळी नमूद केले.
sindhu seva dal, मी सुरेश जेठवानी, माजी अध्यक्ष sindhu seva dal पुणेचा. माझ्या शेजारी आहे अशोक वासवानी, प्रेसिडेंट sindhu seva dal, mister Pinky Chawla, PRO Sindhu Seva Dal, mister Vijay Daswani, past president Sindhu Seva Dal, mister Sachin Talreja, secretary Sindhu Seva Dal, and mister Kiran Pherwani, joint secretary, and mister Jay Pinjani, committee member of Sindhu Seva Dal. Sindhu Seva Dal हे पुण्याची एक लीडिंग sindhi ऑर्गनायझेशन आहे. गेले 38 वर्षापासून, 38 वर्ष आधी आम्ही फॉर्म केली होती पुण्यात. त्याचा एम आणि ऑब्जेक्ट हे आहे, कसं तरी sindhi कल्चर, sindhi लँग्वेज कसं लाईव्ह राहिली पाहिजे. तर आम्ही निरनिराळे कार्यक्रम घेतो दरवर्षी. त्यातला एक कार्यक्रम म्हणजे Sindhi New Year, which is to be known as a Cheti Chand. Chetichand New Year हा यावर्षी संडे 30 तारीख, 30 मार्च 1925ला सादर होणार आहे. This is a Sindhi New Year आणि हा कार्यक्रम आम्ही यावर्षी डेक्कन कॉलेज ग्राउंड, Near Bombay Sapers, near Band Garden तिथे आहे. तिथे एक 2400 स्क्वेअर फूट, 2400 सिटिंग जे AC hall आहे, त्याशिवाय मोठा लॉन आहे आणि 800 कार पार्किंग आहे. तिथे हे कार्यक्रम घेणार आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या न्यू इयरसाठी पिंपरी आणि पुण्यातून साधारणपणे 4 ते 4,500 sindhi कम्युनिटी तिकडे येणार आहे. कार्यक्रम 7 वाजता सुरू होणार आहे. कार्यक्रमची सुरुवात आम्ही आमचे कुलदेवता जय झुलेलाची प्रार्थना पूजा करून सुरुवात करणार आहे आणि आमचे निरनिराळे एंटरटेनमेंट प्रोग्राम असतात. यावर्षी देवांश एंटरटेनमेंट मुंबई त्यांनी एक मोठा कार्यक्रम ठेवला आहे. This to be known as a Sindhi symphony band. Sindhi symphony band 17 artist येणार आहे इंडियाचे, निरनिराळ्या भागातून, दिल्लीतून येणार आहे, एमपीतून येणार आहे, यूपीतून येणार आहे, नागपूरतून येणार आहे. तर हा कार्यक्रम नॉन स्टॉप चालणार आहे आणि मोहित शेवाणी, जे ज्यांना आम्ही सिंधींच्या कपिल शर्मा म्हणतो, तो हा प्रोग्राम होस्ट करणार आहे. या कार्यक्रमचे चीफ गेस्ट मिस्टर हरीश अभिचंदानी आहे. He is a founder and managing director of Millennium Semiconductor Private Limited. हा चीफ गेस्ट राहणार आहे आणि त्याशिवाय कल्चर आणि फोक डान्सेस पण होणार आहे. GND group पुण्याचंच आहे, ते मुलांची खूप डान्सेस असतात आणि सगळ्यासाठी या कार्यक्रमला जेवणाची व्यवस्था असते, बुफे डिनर असते. Everything is free, so all are requested to come. Other people, other community can also bless and see our program also. Thank you.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.